मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सोलापूर जिल्ह्यातून सुमारे पाच लाख मराठा समाज बांधव रवाना होणार आहेत.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली वीस जानेवारीपासून लाँग मार्च निघणार आहे. सोलापुरातून यात मोठ्या संख्येनं मराठा बांधव सहभागी होतील असं नियोजन करण्यात आलं आहे. यासाठी नुकतीच एक बैठक देखील पार पडली. दरम्यान याकरिता प्रचार प्रसार आणि प्रबोधनाकरिता तालुका स्तरावर सभा मेळावे घेण्यात येणार आहेत. याची सुरुवात स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करून करण्यात येणार आहे. जिल्हाभरातून पाच लाख मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघतील असं नियोजन पक्कं झाल्याची माहिती सकल मराठाचे समन्वयक माऊली पवार यांनी यावेळी दिली.
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आरक्षणाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वीस जानेवारी रोजी निघणाऱ्या लाँग मार्चमध्ये सहभागी होण्याकरता सोलापूर शहर व जिल्ह्यातून पाच लाख समाज बांधव सामील व्हायचं आमचं मानस आम्ही करणार आहोत. शुक्रवार दिनांक बारा रोजी उद्याच्याला माळशिरस अकलूजमध्ये सभेचं आयोजन त्या तालुक्यातील लोकांसाठी केलेलं आहे. त्यानंतर सायंकाळी चार वाजता मोहोळ येथे सभेचं आयोजन केलेलं आहे. मोहोळ तालुक्यातील आणि माळशिरस तालुक्यातील लोक उद्याच्याला आम्ही त्यांना सभेसाठी सामोरे जाणार आहोत. त्यानंतर तेरा तारखेला शनिवारी सकाळी मंगळवेढा, त्यानंतर सांगोला आणि संध्याकाळी पंढरपूर या तालुक्यातील सभा आहे. हा तालुक्याचा दौरा प्रचार प्रसार व प्रबोधन लॉंग मार्च करण्यासाठी आम्ही काढलेला आहे. त्या सभेचा जास्तीत जास्त प्रचार करून जास्तीत जास्त समाज बांधवांनी या तालुक्याच्या दौऱ्याच्या ठिकाणी उपस्थित राहून सर्व नियोजनामध्ये सहभाग घ्यावा व वीस तारखेला जो लॉंग मार्च आरक्षणाचा योद्धा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या जो लॉंग मार्च होणार आहे त्यात खूप मोठ्या संख्येने सहभागी होण्याकरता आपण तालुक्याच्या सर्व सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती करतो.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनात सहभागी होण्याकरता मराठा समाज बांधवांची लगबग आणि सज्जता आता दिसून येते.